ताज्या बातम्यांसाठी HP news 24x7ला subscribe करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी राधिका शर्मा, HP news 24x7 मध्ये आपले स्वागत. शिरोळ येथील पंचगंगा नदी प्रदूषण प्रकरणी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी नदीच्या पात्रात उतरून आंदोलन केले. पाहूया सविस्तर बातमी.
संघटनेच्या वतीने शिरोळ पंचगंगा नदीच्या पाणीपात्रात उभे राहून आंदोलन करण्यात आले. दरम्यान शिरोळच्या तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ व प्रांताधिकारी संजय खरात यांनी पंचगंगा नदी प्रदूषण संदर्भात बैठक थेट शिरोळ धरणावर घेतली. तालुक्यातील पंचगंगा नदी ही जीवनवाहिनी असून औद्योगिक वसाहती व कारखाने व नदीकाठच्या शहरामुळे नदीचे पाणी प्रदूषित झाले आहे. त्यामुळे पंचगंगा बंधाऱ्यावर मृत माशांचा खच पडला आहे. पाण्याला उग्र वास असून काळसर रंगाचे पाणी आल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. कारखाने व उद्योगधंद्यातील प्रदूषित पाणी थेट नदीत मिसळते. नदी प्रदूषणास जबाबदार असणाऱ्या सर्व घटकांवर लवकरात लवकर कारवाई करून नदीकाठच्या गावांना स्वच्छ पिण्याचे पाणी मिळावे, अन्यथा तहसीलदारांना घेराव घालण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला होता. बुधवारी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी पंचगंगा नदीपात्रातील पाण्यात उभे राहून आंदोलनास प्रारंभ केला. औद्योगिक वसाहती व शहर व कारखाने यांचे केमिकलयुक्त दूषित पाणी नदीत मिसळत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नदी प्रदूषित करणाऱ्या घटकांवर कारवाई करा, शिरोळ धरणाचे बरगे काढून नदीपात्र वाहते ठेवा, अशी मागणी करून आंदोलकांनी आक्रमक झाले. यावेळी तहसीलदार मोरे व प्रांताधिकारी खरात यांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलक व शासकीय अधिकारी यांची बराच वेळ चर्चा झाली. त्यानंतर शासकीय अधिकाऱ्यांनी सांगितले की इंजिनियर मार्फत प्रदूषित झालेल्या पंचगंगा नदीमधील मृत मासे व इतर स्वच्छता करून घेतली जाईल. पंचगंगा नदी स्वच्छतेबाबत प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला बैठक घेऊ, असे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. तसेच नदी प्रदूषण करणाऱ्या घटकांबाबत योग्य ती दक्षता घेतली जाईल, असे आश्वासन त्यांनी दिले. त्यानंतर आंदोलकांनी आंदोलन मागे घेतले. नायब तहसीलदार संजय काटकर यांच्यासह पाटबंधारे विभाग, शिरोळ तालुका पंचायत समिती, शिरोळ नगर परिषद, प्रदूषण मंडळ विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या आंदोलनात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सागर शंभू शेटे, पंचायत समितीचे उपसभापती सचिन शिंदे, विश्वास बालीघटे, बंडू पाटील, गीता कांबळे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश गावडे, मनोज पटेल, तानाजी वठारे, पापालाल शेख यांच्यासह स्वाभिमानीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. HP न्यूजसाठी शिरोळहून निशिकांत शिंदे सह कॅमेरामॅन रोहित कांबळे.
15 दिवसापूर्वी आदेश दिले होते की जबाबदार घटकांच्यावर तातडीनं कारवाई करावी व वास्तविक पाहता हायकोर्टाचेही तशा निर्देश आहेत असताना आणि मुख्यमंत्री महोदयांनी आदेश देऊन सुद्धा त्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशालाही केराची टोपली दाखवण्याचं काम हे प्रशासनाने केलेलं आहे. 4 दिवस झालं नदीमध्ये माशाचे तवंग पडलेलं असताना सुद्धा या तालुक्याचे प्रमुख म्हणून तहसीलदार असू देत, प्रांत असू देत किंवा कलेक्टर, या कुणीसुद्धा याची पाहणी केलेलं नाही, याच्याकडे बघितलेलं नाही. या प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही आज पाण्यामध्ये उतरलेलो आहे.
जर कोल्हापूर महानगरपालिकेबद्दल जर बोलायचं म्हटलं तर एकूण 96 MLD हा त्यांचा सांडपाणी निर्मिती होते. त्याच्यापैकी मी एकदम अभिमानाने सांगू शकतो की कोल्हापूर महानगरपालिकेने आत्तापर्यंत 91 MLD हे पाणी त्यांचं सांडपाणी हे ट्रीटमेंट करायला सुरुवात केलेली आहे आणि ते सुद्धा 10 BOD मानकाच्या आतमधलं त्यांनी ट्रीटमेंट करायला सुरुवात केलेली. त्यांच्याकडे अद्ययावत अशी दोन ठिकाणी STP आहेत आणि ॲडिशनल दोन STPचंही बांधकाम त्यांचं सुरू आहे की जे त्यांचं अतिरिक्त सांडपाणी निर्माण होईल भविष्यामध्ये, त्याच्यासाठी ती त्यांचं नियोजन आहे. त्याच्यानंतर इचलकरंजीमध्ये जर झालं तर इचलकरंजीमध्ये सुद्धा नगरपालिका इचलकरंजी आहे, त्यांचंही 38 MLD effluent आहे. त्याच्यापैकी 20 MLD effluent treatment करतात. 18 MLDचा सध्या त्यांना प्रश्न भेडसावतोय. त्यांचा जो STPचा नवीन नियोजित STP होता, त्याचं बांधकाम जे सुरू करणार होते, त्याचे काही कोर्ट लिटिगेशन्समुळे थोडंसं बांधकाम अडलेलं आहे. याच्यासाठीच आपण सर्व स्तरावरून पाठपुरावा करून हे लवकरात लवकर सुरू होऊन हा जो 18 MLDचा अतिरिक्त STP जो बांधायचा आहे इचलकरंजी नगरपालिकेला, तो जर लवकर सुरू झाला तर इचलकरंजी नगरपालिकेचं सुद्धा सर्व जे सांडपाणी निर्मित होते त्याच्यावर प्रक्रिया करून ते विसर्गित केलं जाईल. विना प्रक्रिया कुठलंही पाणी जाणार नाही. त्याच्यानंतर इचलकरंजीमधला जर औद्योगिक विषय म्हणाला तर औद्योगिक विषयापैकी त्यांचं 12 MLDचं जे सांडपाणी CETP आहे, ते CETPमध्ये 12 MLD पाणी ट्रीट होते आणि आजच्याही घडीला त्यांचं ट्रीट केलेलं पाणी हे 30 BODच्या खालच्या मानकाचं आहे. त्या पद्धतीने त्यांनी विसर्ग करतायत. त्याच्यासाठी त्यांनी ऑनलाईन सिस्टीमसुद्धा बसवलेली आहे. ते ऑनलाईन सिस्टीम आपल्या केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाला सुद्धा कनेक्टेड आहे. त्याच्यामुळे जे काही ते विसर्ग करतात ट्रीट केलेल्या पाण्याचा, त्याचा जो काही मानक आहे तो तिथं त्यांना सगळीकडे कंटिन्युअस दिसला जातो.